नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. <clears throat> मी कविता. तर आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप छान जावो, भरभराटी जावो, भरभराटीचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला वांग्याचं भरीत दाखवणार आहे मस्त. आणि हे आमचे वांगे घरचे आहे, तीन मी भाजायला ठेवले आहे, दोन आता भाजायचे आहे. तर पूर्ण लॉंग व्हिडिओ बघा, न स्किप करता. तर हे बघा, मी हे दोन वांगे टाकले होते भाजायला, हे तिसरं पण भाजलं. आता हे दोन भाजून घेते, तुम्हाला दाखवले ते. चौथं वांगं पण भाजलं आहे. हे बघा, एक पाचवं वांगं पण भाजलं आहे. तर वांगे भाजून झाले आहे. वेगळ्या पद्धतीचं दाखवणार आहे मी हे भरीत. तर हे बघा, थोडेसे जिरे आणि हे तीन चार हिरव्या, चार पाच हिरव्या मिरच्या आणि लसूण असं मस्त कुटून घ्यायचं बरं का. कुटून घ्यायचा मस्त. मस्त असा ठेचा झाला आहे आता. तर हे बघा, आता वांग्याची साल काढून घेते मी, वरचे काळे काळे भाजलेले आहे. तर हे बघा, वांगे मी मस्त ते साल काढून घेतले आणि वांगे चेक करून घेतले का ते आळाई वगैरे आहे का, काही खराब आहे का. तर पूर्ण असं बघून घ्यायचं बरं का. कधी पण डायरेक्ट वांगा असं सोलून डायरेक्ट असंच कुस करायचं नाही. कोणी कोणी काय करतं, डायरेक्ट कुस करतं, पण तसं नाही करायचं. आधी बघून घ्यायचं आणि मगच त्याच्यामध्ये मसाला टाकायचा. आणि हे बघा, मस्त हा कुटलेला हा लसणाचा आणि हिरव्या मिरचीचा आणि जिऱ्याचा ठेचा. आणि चवीपुरतं मीठ. खूप छान लागतं बरं का हे वांग्याचं भरीत, असं तुम्ही नक्की करून बघा. आणि आणि तेल, तेलाची धार डायरेक्ट किटलीनंच ओतते हं, एक मिनटं. असं तेल टाकायचं, थोडं जास्त टाकायचं बरं का तेल. आणि हे बघा, मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर. आणि आता ते असं चुरून घ्यायचं आपण पूर्ण. तुम्हाला पूर्ण चुरते आणि दाखवते मी. हां, तर वांग्याचं भरीत तयार झालं आहे. तर या सर्वांनी खायला मस्त असं वरतून परत थोडंसं तेल टाकायचं त्याच्यावरती आणि खूप छान लागतं बरं का. सर्वांनी हे भरीत खायला या. डेकोरेशनसाठी मस्त अशी कोथिंबीर.
बघा किती छान झालं आहे वांग्याचं भरीत. या सर्वांनी मस्त भरीत खायला. बघा असं कच्च्या वांग्याच कच्चं भरीत म्हणायचं याला, कच्च्या वांगेच नाही, वांगे भाजले असतं पण हे आपण परतीत नाही ना, तर याला कच्चं भरीत म्हणतो आम्ही, कच्चं. तर सर्वांनी या कच्चं भरीत खायला. आणि बघा हे तुम्हाला मी खाऊन दाखवते कसं झालं आहे. मला तर खूपच आवडतं ते. बाजरीच्या भाकरीबरोबर खा, पोळीबरोबर खा, तुम्ही अगदी तसं जरी खाल्लं तरी खूप छान लागतं. चपातीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, वरण भाताबरोबर तोंडी लावायला. हम्म. वा, हम्म, खूप छान झालं आहे. तर या सर्वांनी खायला. बाय. नक्की असं बनवून बघा, ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर मी केलेलं भरीत आवडलं तर तुम्ही नक्की मला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. बाय.